नमस्कार मित्रांनो, तुळशी संबंधित हे काही उपाय केल्यास आपल्यामध्ये सकारात्मक शक्तींचा वास येईल. नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. शास्त्रामध्ये तुळशीला खूप महत्त्व आहे. तुळशीला माता लक्ष्मीचे रूप मानले जाते. तुळशीला ज्याप्रमाणे धर्मशास्त्रामध्ये महत्त्व आहे त्याचप्रमाणे आयुर्वेदशास्त्रामध्येही खूप महत्त्व आहे. ही वनस्पती खूप आयुर्वेदिक मानली जाते. या वनस्पतीमध्ये अनेक रोग बरे करण्याची शक्ती आहे. म्हणून आज सर्व लोक तुळस ही आपल्या दारात लावतात. आयुर्वेदिक बरोबरच घरातील बाधा दूर करण्यासाठी ते तुळशीचा उपयोग केला जातो. तुळशीमधून सकारात्मक ऊर्जा निघत असते. त्यामुळे सकाळी उठल्या उठल्या तुळशीला एक तांब्या पाणी अर्पण करून तिला 5 ते 7 प्रदक्षिणा माराव्या, जेणेकरून आपल्याला तुळशीमधील सकारात्मक ऊर्जा जी येते ती आपल्याला मिळते. तुळशीची पाने आपण रात्री आपल्याजवळ घेऊन झोपलो तर आपल्याला झोप लागत नसेल किंवा वाईट स्वप्ने पडत असतील तर ते कमी होतील. तुळशीची मुळे घरी आणून गंगेच्या पाण्याने स्वच्छ धुवावी. नंतर एका पिवळ्या कपड्यामध्ये बांधून पिवळ्या दोराने आपल्या उजव्या हातात गुरुवारच्या दिवशी बांधावी. ही मुळी अभिमंत्रित करत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करावा. हा उपाय केल्यामुळे आपल्या घरातील आर्थिक व आपल्या भोवती ज्या काही समस्या असतील त्या सर्व समस्या दूर होतील. आपल्याला जर कोणाची नजर लागली असेल, आपल्याला आपल्या कामांमध्ये यश येत नसेल किंवा आपल्याला असे वाटत असेल की आपली तब्येत साथ देत नाही आहे, तर आपल्या घरातील कोणत्याही सदस्याला 7 काळी मिरी, 7 तुळशीची पाने घेऊन हे आपल्या अंगावरून 7 वेळा उतरण्यास सांगावे. हा उपाय करताना ओंकाराचा जप करावा आणि नंतर हे उतरलेली काळी मिरी जाऊन टाकून द्यावी व तुळशीची पाने खावीत. यामुळे आपल्या जीवनामध्ये सकारात्मक ऊर्जा येईल. घराच्या मुख्य द्वाराच्या दोन्ही बाजूला तुळस लावल्याने त्या घरामध्ये पैशांची कधीही कमतरता भासत नाही. घरामध्ये धनाची बरकत होते. त्याचबरोबर घरामध्ये सकारात्मक ऊर्जेचा वास होतो. सकाळ संध्याकाळी तुळशीजवळ तुपाचा दिवा प्रज्वलित करावा. त्यामुळे आपल्यावर लक्ष्मी मातेची कृपा होते, तिचा आशीर्वाद आपल्याला मिळतो. तुळशीची नावे दररोज जपल्याने आपल्यावर कोणत्याही प्रकारचे संकट येत नाही. त्यामुळे दररोज 5 मिनिटे का होईना तुळशीच्या नामाचे नामस्मरण करावे. हे अशा प्रकारे काही उपाय जे आहेत जे केल्यामुळे आपल्या घरामध्ये सुख, शांती, समृद्धी येते. घरामध्ये पैशांची कमतरता पडत नाही. आपल्यावर कोणत्याही वाईट दृष्टींचा प्रभाव पडणार नाही. आपल्या घरातील सर्व सदस्यांचे आरोग्य चांगले राहील. घरातील नकारात्मक शक्ती निघून जातील व सकारात्मक शक्तींचा वास होईल. आपल्या सर्वांवरती स्वामी समर्थांची कृपादृष्टी सदैव राहो. व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.